नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतोंडे हाताकोला. मंडळी, आपण जेव्हापासून मान्सून गेलेला आहे ऑक्टोबर महिन्यात जो शेवटचा पोस्ट मान्सूनसुद्धा बरसून गेला नंतर तो सोयाबीननंतर, तर सांगितलं होतं की आता पाऊस नोव्हेंबर, डिसेंबर आणि जवळपास जानेवारीसुद्धा तुमचा अधूनमधून ढगाळ येऊन थंडीत चढ उतार होऊन पावसाची शक्यता राहणार नाही. तर जवळपास आजची चोवीस तारीख आहे आणि जवळपास विदर्भ, मराठवाडा ह्या भागात कुठेही आजपर्यंत पाऊस पडलेला नाही आहे जवळपास आतापर्यंतच्या कालावधीनुसार. तर बऱ्याच लोकांनी प पाऊस दाखवलेले आहे मधात आणि ते वातावरण तसेच निघून गेले. पाऊस काही विदर्भात पडलेला नाही आतापर्यंत या अकराही जिल्ह्यात आणि मराठवाड्यातसुद्धा. तर दिलेले अंदाज सटीक ठरलेले आजपर्यंत दाखवलेल्या तेजी मंदी ज्या असतात, तुरीचे असो, कापसाची असो, सोयाबीनचे असो, शेतकऱ्यांना खूप त्याचा फायदा झालेला आहे. म्हणजे अत्यंत दि गांभीर्यपूर्वक दिलेले अंदाज शेतकऱ्यांना किती महत्त्वाचे ठरलेले आहेत. सोयाबीनमध्ये दाखवलेली तेजी आज तीन चार महिन्याआधीची आज चोपन्नशे पंचावन्नशे भाव बाजारामध्ये आलेले आहेत पंचावन्नशेपर्यंत. तर हेच आपल्या कार्याची योग्यता दिसून येते आणि पाऊस नाही सांगितलेला आहे म्हणून आलेला नाही आजपर्यंत. आणि पंचवीसपर्यंतसुद्धा, सव्वीसपर्यंतसुद्धा महाराष्ट्रात कुठलाही पावसाचा इम्पॅक्ट नाही आहे, तुरळक बुंदाबांदी वगळता. तर काय होऊ शकते की एक सव्वीसची मध्यरात्र आणि सत्तावीसचा दिवस, सत्तावीसची रात्र आणि अठ्ठावीसच्या दुपारपर्यंत महाराष्ट्रामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम आणि इकडे प जालना, संभाजीनगर, नगर, जळगाव, खानदेश, बीड, हिंगोलीचे काही भाग आणि म्हणजे उत्तरेकडील जिल्ह्यांना सत्तावीस सव्वीसच्या दुपारपासून समजा तर सत्तावीसचा पूर्ण दिवस आणि अठ्ठावीसच्या दुपारपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रातून जाणार आहे. तर त्यामुळं काही प्रमाणात काही ठिकाणी वादळी पाऊस, विजासुद्धा होऊ शकतात काही भागात. तर तो खास भाग दिसतो आपल्याला बुलढाण्याचा, जालन्याचा, जळगाव खानदेश, अकोला आणि बीड, नगर, संभाजीनगर, जालना आणि हिंगोलीचे काही भाग जे उत्तरेकडे आहेत समजा, तर ह्या भागातून जो एक डब्ल्यू डीचा जो हे असतं आहे आवर्तन जे असते ते जाणार आहे. आणि दक्षिणेकडे सुद्धा एक चक्रीय परिस्थिती आहे, त्याच्या इम्पॅक्टमधून एक दीड दिवसाचा, दोन दिवसाचा स्पेल हलका मध्यम ते काही ठिकाणी क्वचित ठिकाणी थोडासा जोराचा पाऊस एक दहा पंधरा मिनिटाचा होऊ शकते. भयंकर असं नुकसान वगैरे किंवा गारपिटीचा चान्स सध्या तरी दिसत नाही मित्रांनो, एखाद स्थान क्वचित वगळता. तर एवढेही भयंकर वातावरण हे या महिन्यात नाही आहे. आपण सांगितलं सांगितलेलं आहे की यावर्षी एल निनो येत असल्याकारणानं मार्च आणि एप्रिल काही फेब्रुवारीच्या शेवटच्या पंधरावड्यात वादळी पावसाचं प्रमाण वाढत चालणार आहे त्याच्या पुढेच पंधरा फेब्रुवारीच्या पुढे जवळपास. तर सध्याचे हे आवर्तन डब्ल्यू डीचे जात असल्यामुळंच महाराष्ट्रात अधूनमधून ढगाळ वातावरण जात आहे आणि काही प्रमाणात किरकोळ एखाद्याच ठिकाणी पाऊस आतापर्यंत झाला असेल समजा, असं एखादं स्थान वगळता, मात्र कुठलाही इम्पॅक्ट त्याने विशेष महाराष्ट्रावर दिलेला. तर सध्या मित्रांनो एवढंच सांगू इच्छितो की जे तुरीची क्रॉप काढणी चालू आहे किंवा कुठं हरभऱ्याची क्रॉप काढणी येत असेल तर तुम्हाला असं काही खूप डेंजरस वातावरण नाही आहे. जानेवारीमध्ये शक्यतो गारपीट होत नसते, अपवाद एखादं वर्ष असते. मात्र एल निनोच्या येण्यामुळं आणि जाताना अशा वर्षी गारपीट बघायला मिळते. तर ती फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे महिने असतात. विशेषतः गुढीपाडवा ते हनुमान जयंती, रामनवमी ह्यामध्ये तो एक डेंजर पिरियड जात असतो. तर यावर्षीसुद्धा तो त्या दरम्यान जाईल असं अंदाज आहे. परंतु सध्या तुम्हाला या क्रॉप काढणीकरता अडचण दिसत नाही मित्रांनो, त्यामुळे असं काही विशेष घाबरू नका. आणि जे नांदेड, यवतमाळ, लातूरकडचे भाग आहेत त्यांना तर सध्या किरकोळ पाऊस व्यतिरिक्त दक्षिणेकडचे जिल्हे जे असतील चंद्रपूर किंवा गडचिरोली, यवतमाळ, जे दक्षिणेकडे जिल्ह्यात अत्यंत समजा परभणीच्या दक्षिणेकडे लातूर ह्यांना किरकोळ ढगाळ पाऊस, किरकोळ वगळता असं काही कुठलंही घाबरण्यासारखी चिंता दिसत नाही. सत्तावीस पूर्ण दिवस आणि अठ्ठावीस याच्यामध्ये अकोला, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, बीड आणि हिंगोलीचा काही भाग, बीड आणि नगर, पुणे, काही पश्चिम महाराष्ट्राचे जिल्हे यातून ते वातावरण जाणार आहे सत्तावीस तारखेला. त्याच्यामुळं काहीतरी ॲक्टिव्हिटी होणार, त्यासाठी सतर्क राहायचं आहे फक्त. डेंजरस वातावरण तरी अजून नाही आहे, भविष्यात येतील तेव्हा तेव्हा आपण सांगू. थंडी तुम्हाला आता सूर्याच्या उत्तरेकडे त्याचं सूर्याची उष्णता वाढत असल्यामुळं वाढत जात असते जवळपास संक्रांतीनंतर, तर त्याच्यामुळं तापमान वाढीच लागते दुपारचं. मात्र डे वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे पडणारा बर्फ, गारपीट ह्यामुळे उत्तर भारतातून येणारे वारे सक्रिय राहतील अधूनमधून, त्यामुळे रात्रीची थंडी, सकाळची थंडी आणि अधून.